नमस्कार मित्रांनो, आज बघूया आपण खान्देशी लग्न कसं असतं ते. हे आहे आपलं पोस्टर टाकलं आहे मी असंच, भावाचं लग्न आहे, मावशीच्या मुलाचं. हे हा मेहंदीचं काही फंक्शन होतं. त्याच्यानंतर हा हळदीचा दुसरा दिवस. सगळे आम्ही नातेवाईक, पाहुणे वगैरे, मामाचे मुलं. हे काही हळदीचे क्षण फोटो काढताना. असली मजा तर हळदीच्या दिवशीच राहते खान्देशी लग्नात, जे की सगळीकडे फेमस आहे. हे जे आपण व्हिडिओ बघतोय, हा आमच्याकडे देवाचं लग्न लावता पहिले, त्याच्यावर अक्षदा वगैरे टाकता. ही पद्धत खूप फेमस आहे. अलीकडे इंस्टाग्राम वगैरे याच्यावर आपण वेगळे रील्स टाकताना बघितले. एक पद्धत असते की देवाला आपल्याला नाचवायचं असतं, तर त्याच्यासाठी नातेवाईकांमध्ये थोडं. हे बघा, हा मावशीचा मुलगा आहे दुसरा. तर याने देव वगैरे घेतले नाचवायला. गाणे वगैरे आमच्याकडचे खूप माहितीच असेल तुम्हाला, खूप भारी आहे. अगदी पाय गाणे लागले की पाय थिरकायलाच पाहिजे. आणि परिवारातील सगळी लोक, नवरदेव नवरी सगळे एकत्र एन्जॉय करतात. हे देव नाचवत आहे त्यांच्या परिवारातले. गाणे पण खूपच छान होते. हे बघा, नवरदेव नवरी एन्जॉय करताना हळदीचा क्षण. मग हा व्हिडिओ मी इंस्टाग्रामला टाकला होता, चांगले प्रकारे लाईक वगैरे आले त्याला. हे नवरदेव नवरी यांना खांद्यावर घेऊन नाचवतात. ही पद्धत फक्त खान्देशी लग्नातच तुम्हाला बघायला मिळेल जास्त करून, कारण काही बंधन वगैरे नसते. एन्जॉय करायचं, स्वतःचं लग्न आहे, एक दिवस एन्जॉय करायला भेटतो. हे आमचे सगळे परिवारातील लोक, मावसा मावशी सगळेच, मामा वगैरे. ही बघू शकता आमची फॅमिली केवढी मोठी आहे सगळे. तरी पण याच्यातले बरेच लोक झोपून गेलते, कारण रात्रीचे 2 वाजलेले होते. एक सहज आम्ही व्हिडिओ बनवला आठवण म्हणून. हे लग्नाच्या दिवसाचे फोटो. हे आमचे मंडळी. तर बघितलं आपण कशा प्रकारे लग्न असतं आमच्याकडे. तुम्ही पण नक्कीच एकदा खान्देशी लग्नात जावा, कशी मजा असते, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव भेटेल. परत परत तुम्ही जाणार खान्देशी लग्नात. तर हा होता व्हिडिओ. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.